नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे चौपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. उमरखेड डांगी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बार्शी टाकळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे अठरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे अठ्ठावीस रुपये क्विंटल.
मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये क्विंटल. हिंगोली खाणेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक चार हजार एकशे एकोणसाठ क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक तेराशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक पाच हजार सातशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार आठशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक बाराशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकसष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल. राहुरी सोयाबीन लोकल आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक बाराशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक आठ हजार तीनशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे त्रेपन्न रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक तीनशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. उदगीर सोयाबीन लोकल आवक पाच हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे सतरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक अठराशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक एकशे एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. तरी होते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.